मोदीजींनी सांगितलं हा नवीन भारत आहे. उरीमध्ये हल्ला झाला, उरीमध्ये हल्ला झाल्यानंतर मोदीजींनी आपल्या सेनेला मोकळीक दिली, आमच्या सेनेने ताकद दाखवली, त्या ठिकाणी जाऊन सर्जिकल स्ट्राईक केले आणि त्या ठिकाणी तहस नहस करून टाकले. ज्यावेळी पुलवामाला हल्ला झाला, मोदीजींनी सांगितलं माझ्या सेनेला मी या ठिकाणी पूर्ण अधिकार देतोय, कधी बदला घ्यायचा, कुठे घ्यायचा, कसा घ्यायचा, किती प्रतीक घ्यायचा हे सेना ठरवेल. आणि सेनेने बालाकोटला हल्ला करून ते दाखवून दिलं. पूर्वी तर आपण पाकव्याप्त काश्मीरमध्ये गेलो होतो, पण यावेळी प्रत्यक्ष पाकिस्तानच्या सीमेमध्ये घुसून आमच्या एअरफोर्सने एअर स्ट्राईक करून भारत काय हा दाखवून दिला. भगिनींनो, आपल्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती, आपल्या सेनेमध्ये ही हिंमत नेहमीच होती, पण देशाच्या राजकीय नेतृत्वात ती हिंमत नव्हती की जी ने-, सेनेला सांगेल की जा आणि आपल्या जवानांचा बदला घ्या. ती हिंमत मोदीजींमध्ये होती आणि त्यांनी सेनेला सांगितलं आता नवीन भारत आहे, हा ऐकणार नाही आणि हा भारत झुकणारही नाही. आणि आज ज्या ताठ मानेनं तुम्ही आम्ही उभे आहोत हे मोदीजींचं नेतृत्व आहे. आणि मग अशी आशिषजींनी सांगितलं, गल्लीतले लोक देखील आजकाल बोलायला लागले, मला फार त्याच्यावर बोलायचं नाही, पण आशिषजी तुम्हाला माहिती आहे ते कलाकार आहेत आणि कलाकाराचं काम काय असतं, जी स्क्रिप्ट लिहून दिली त्याच्यावर अभिनय करायचा. आणि अलीकडच्या काळात त्यांची स्क्रिप्ट कुठनं येते तुम्हाला माहिती आहे, ती बारामतीवरनं येते. बारामतीला पोपटाची कमी पडली की ते नवीन शोधून काढतात आणि जे त्यांना बोलता येत नाही ते दुसऱ्याच्या तोंडून बोलवतात. त्यामुळे आपण काही लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. ज्यांना एक नगरसेवक निवडून आणता येत नाही, एक आमदार निवडून आणता येत नाही, एक खासदार निवडून आणता येत नाही, एखाद्या टीममध्ये नॉन प्लेइंग कॅप्टन असतो, एखाद्या टीममध्ये बारावा गडी असतो. हे बारावा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही, म्हणजे ते जरी असते तरी आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं असतं, पण हे बारावा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही. त्याच्यामुळे त्यांनी जी सुपारी घेतली आहे त्या सुपारी अनुरूप पुढचे अनेक दिवस ते भाषणं करत राहते. पण आता ज्यांना लोक मतही देत नाही, ज्यांना निवडूनही देत नाही, ज्यांच्याकडे लक्षही देत नाही, त्यांच्या भाषणाने कोणी विचलित होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, मी नेहमी सांगतो बघा, मोदीजी सूर्यासारखे आहेत आणि सूर्याकडे चेहरा करून थुकलं की थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर कधीच जात नाही.
आज या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये जे आपण परिवर्तन केलं आहे, आज मुंबई हे पूर्णपणे बदलते. मुंबईमध्ये मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, ट्रान्स हार्बर लिंक असेल, नवीन एअरपोर्ट असेल, या प्रत्येक गोष्टीला पंधरा पंधरा वीस वीस वर्ष या ठिकाणी वाट पाहावी लागली, पण चार वर्षामध्ये प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपण सुरू केली आणि भविष्यातली मुंबई ही आज आपण बनवतो आहोत. पण एवढंच बनवून आपण थांबलो नाही. या मुंबईतला जो गरीब माणूस आहे, जो झोपडपट्टीमध्ये बसलेला माणूस आहे, त्याचा देखील विचार आपल्या सरकारनं केला आणि जुन्या सरकारनं एक एक दोन हजार पर्यंत केवळ झोपडपट्टी धारकाला पात्र केलं होतं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत दोन हजार अकरा पर्यंतच्या प्रत्येक झोपडपट्टी धारकाला घर देण्याचं काम हे या मुंबईमध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण करतोय.